नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत फक्त तीन घटकामध्ये तयार होणारे पौष्टिक असे लाडू. आपल्याला कधीतरी काहीतरी गोड खावंसं वाटते, पण साखर न वापरता खायचं आहे ना, तर चला मग ब बनवूया शेंगदाणे, खजूर आणि गुळाचे लाडू. तर मस्त शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी. जर शेंगदाणे छान भाजले तर लाडू खमंग लागतात खायला, त्यामुळे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. आणि खूप जण काय करतात, साल काढतात, पण मी तसंच ठेवलेलं आहे. तर एक मोठी वाटी शेंगदाणे, एक त्यापेक्षा छोटी वाटी बिया काढून घेतलेले खजूर आणि गूळ आहे एक वाटी, तो मी खिसून नाही घेतलेला आहे, त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. तर काय करायचं आहे आपल्याला आता, हे शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये कुटणार आहे, कारण माझ्याकडे वेळ आहे आणि आमच्या घरामध्ये मिक्सरमध्ये बनवलेले लाडू कोणीच खात नाही, सर्वांना कुटलेले लाडू आवडतात. पण तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे लाडू मी ज्या पद्धतीने बनवते अगदी तसेच मिक्सरच्या भांड्यामध्येही बनवू शकता. तर जाडसर असं हे शेंगदाण्याचं कूट कुटून घ्यायचं आहे, खूप बारीक पण कुटायचं नाही आहे. जर बारीक कुटलं तर लाडू चिकट होतात, तर थोडंसं जाडसर कुटल्यामध्ये कुटल्यामुळे खायलाही छान लागतात. आणि हे लाडू पौष्टिक पण होणार आहेत, कारण आपण लोखंडाच्या खलबत्त्यामध्ये हे लाडू बनवणार आहोत. तर लोह लोहाचं प्रमाण जे आहे ते लाडूमध्ये मिक्स होतं आणि ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांना डॉक्टर नेहमीच सांगतात की लोखंडी भांड्यातील बनवलेले पदार्थ खा, जसे की आपण लोखंडी कढईमध्ये भाजी बनवून खाऊ शकतो किंवा लोखंडी खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट भाजीला वापरू शकतो. तर हे लाडू आहेत ते लोखंडी खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे यामध्ये लोहाचं प्रमाण जाणार आहे आणि त्यामुळे आपल्याला हिमोग्लोबिन वाढण्यास पण मदत होणार आहे. आपण रोज एक खा लाडू खाल्ला तरी हिमोग्लोबिन वाढण्यास नक्कीच मदत होईल. तर खजूर आणि गूळ आता टाकायचा आहे, दोन्ही घेतलेला आहे त्यामुळे कमी प्रमाणात घेतलेला आहे, कारण दोन्ही वस्तू गोडच आहेत. तर हे पण छान आपल्याला कुटून घ्यायचं आहे. लहान मुलांना पण रोज आपण डब्यामध्ये एक लाडू दिला तर त्यांच्याही पोटामध्ये पौष्टिक घटक जातात, कारण खूप मुलं पालेभाज्या खात नाहीत, तर लाडू मात्र गोड असल्यामुळे आवडीने खातात. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि पेंड खजूर जरा चिकट असते ना, त्यामुळे थोडंसं मिक्स व्हायला वेळ लागतो, त्यामुळे अधूनमधून त्याला चमच्याने हलवून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी सर्व एकजीव झालेलं आहे, तर आपण हे आता एकदा मिक्स झाले का चमच्याने हलवून बघूया. आणि गूळ माझा थोडासा कोरडा होता, म्हणजे चिकटपणा त्यामध्ये कमी होता, म्हणून हे मिश्रण जरा थोडंसं कोरडं झालेलं आहे. लाडूसाठी शक्यतो चिकट गूळ असेल तर खूप छान होतात लाडू.
आणि हे जे वाटलेलं मिश्रण आहे ना ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण जर आपण जास्त वेळ ठेवलं तर हे मिश्रण कोरडं होतं आणि लाडू बांधायला थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे हे सर्व हाताने एकजीव करून घेणार आहे. आणि आता याचे आपल्याला लगेच लाडू बनवायचे आहेत, नाहीतर लाडू बांधायला खूप वेळ लागतो. त्यामुळे कुठलं की लगेच याचे लाडू बांधायचे आहेत. जर तुम्ही Java-javanche kitchenमध्ये नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करू शकता. या चॅनलवर तुम्हाला घरातील साहित्यातून तयार होणाऱ्या अगदी सहज सोप्या साध्या रेसिपी बघायला मिळतील. तर आता मी लाडू बनवून घेत आहे. मी कोणताही लाडू बांधताना चौकोनीच बांधते, कारण मला गोल जास्त जमत नाही बांधायला, त्यामुळे मी चौकोनी बांधते. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही आणि हव्या त्या साईजचे लाडू बांधून घेऊ शकता. तर सर्व लाडू आता मी बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने नक्की एकदा लाडू बनवून पहा, काही जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा मिनिटामध्ये हे लाडू तयार होतात. तर बघा दिसायला किती मस्त दिसत आहेत ना, मस्त असं शेंगदाण्याचं जाडसर कूट दिसते, मध्येच पेंड खजूर, आणि खातानाही खरंच खूप छान लागतं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आपण भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त असे लाडू बनवून पहा आणि मस्त खाऊन पहा आणि कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला बाय बाय.